जय आदिवासी मित्रांनो, मग Satish Pathave परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो एक ओळाला देखलं पोपट मासं, तिथं जरा गळ टाकून येणार आहो. तर शूटिंग काढायला तसा कोण नाही, आम्ही एक दोघं जण आहो, पण ते बघू हेरू एखाद लागला तर दाखवू. जमलं तर एकट्याला जमणार नाही, मोबाईल काय तेवढा चालत नाही. तर मित्रांनो, पण नक्कीच जर मासं धरलं ना तर तुम्हाला दाखवील, आणि शूटिंग काढ आली तर एकदम भारी होईल, कारण की पहिल्यांदाच पोपट मासं धरायला आलो. आणि बघू हिरू आज किती नशीब आपला जोराव आहे, तर भेटलं तर नक्कीच तुम्हाला देखायला भेटेल किती माठाला. तर भरपूर माठाला देखलं तर, पण आता लागतं ना लागतं ही नशिबाची गोष्ट आहे. तर गळ तर टाकून येणार. तर चला, चपाती आणली ती चपाती लावून येणार, लागलं तर लागलं, नाहीतर गेलो घरी. तर मित्रांनो, कुणी व्हिडिओ नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर जय आदिवासी, जय जवाहर.
आलो आलो आलो. वड वड पटापट वड पटापट वड पटापट वड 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 वड.
खायला लय खास आहे,
लय मोठं आहे.
दमलय बार
वड वड धर धर उचल उचल.
जराशी अजून दमू दे जरा.
पळायचं नाही तर. यार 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 पळण मारा का.
नाही पळत हो नाही पळणार.
वड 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 आता वड. तर तर हळू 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 तर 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 हा धरला हो.
एक नंबर साईज, खतरनाक,
हा एक नंबर गळा लागलंय,
एक नंबर पोपट, खतरनाक मासा. आज जवळून घे रे, आयला पहिल्यांदा लागला एवढा मोठा मासा.
लय मोठा लागलंय.
ये रा
बापरे, पर हात घुसन
खतरनाक याचा तोंड हे रा, पोपट्या पोपट दोन्ही दिसता का?
दिसत.
बस.